शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी कृषी अधिकारी यांना घेराव. जळगाव जामोद, मराठा दर्शन न्यूज. येणाऱ्या ऑगस्ट सोळा पर्यंत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवा, अन्यथा महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलनाची प्रसेनजित पाटील यांची घोषणा. राज्य शासनाच्या वतीने कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार अनुदानाची घोषणा करण्यात आली आहे. त्यासाठी पात्र शेतकऱ्याची यादी अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आली. परंतु सदर अनुदान यादीत बहुतांश गावातील शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आली आहेत. शेतकरी पात्र असताना सुद्धा त्यांची नावे अनुदान यादीत आलेली नाहीत. तसेच मागील वर्षीचा खरीप तथा रब्बीचा पीकविमा मंजूर असून सुद्धा अद्याप शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेले नाही. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना त्रुटी दाखवून डावललं जात आहे. अशा विविध मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख दत्तात्रय पाटील यांनी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पदाधिकारी व शेतकऱ्यांसह जळगाव जामोद कृषी अधिकारी यांना घेराव घालून वरील विविध मागण्यांसंदर्भात कृषी अधिकारी यांना जाब विचारला. तसेच येणाऱ्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार पर्यंत वरील समस्यांचा निपटारा न झाल्यास महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलनाची हाक देण्यात आली. ऑगस्ट सोळा रोजीच्या आंदोलनात तालुक्यातील सर्व शेतकरी तथा महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन दत्तात्रय पाटील यांनी केले. यावेळी एम डी साबीर, प्रमोद सपकाळ, महादेव भालतडक, इरफान खान, शेख जावेद, आशिष वायजुडे, पवन वाघ, दत्ता डिवरे, विठ्ठल घुले, व्ही एम गावंडे, निजाम राज, अमोल घुले, निखिल पाथरीकर यांच्यासह असंख्य पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.